अभिनेता सलमान खान याची प्रतिक्रिया समोर आली असून बिश्नोई गँगच्या धमक्यांवर आता सलमान खानचं भाष्य समोर येत आहे. जेवढं आयुष्य वाट्याला आहे तेवढं जगेन, अभिनेता सलमान खान यानं दिली प्रतिक्रिया. बिश्नोई गँगच्या धमक्यांवर सलमाननं हे भाष्य केलं असून कधी कधी एवढे लोक सोबत असतात त्यांना समस्या होते आणि देव सर्वांचं भलं करेल. जेवढं माझं वय आहे, जेवढं मला वय दिलेलं आहे, जेवढं आयुष्य माझ्या वाट्याला आहे तेवढं जगेन असं यावेळेस सलमान म्हणालाय. गेल्या अनेक वर्षांपासून सलमान खानवर बिश्नोई गँगची नजर आहे. बिश्नोई गँगने बऱ्याच वेळा सलमान खानवर हल्ल्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी सुद्धा सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटवर अज्ञातांनी येऊन गोळीबार केला होता. दरम्यान या सगळ्यामागे बिश्नोई गँग असल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि अनेक वर्षांपासून बिश्नोई गँगकडनं वारंवार सलमान खानला धमक्या येतातच आणि पहिल्यांदाच आता सलमान खानची प्रतिक्रिया समोर आलेली. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत उपस्थित आहेत. सचिन, बिश्नोई गँगच्या धमक्या गेल्या अनेक वर्षांपासून सलमानला येतात आणि सलमाननं पहिल्यांदाच याच्यावर भाष्य केलेलं आहे, काय अधिकची माहिती आहे?
सलमान
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
खान हा लॉरेन्स बिश्नोई या गँगच्या लक्ष्यावरती आहे. सलमानच्या घरावर देखील हल्ला झालेला आहे. एवढंच नव्हे तर सलमानचे निकटवर्तीय राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीकी यांची निर्घृण हत्या देखील लॉरेन्स बिश्नोई गँगकडून करण्यात आली होती. आणि या सगळ्या कॉन्ट्रोवर्सी संदर्भात सध्या सलमान खानने पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिलेली आहे. सध्या सलमान खान आपल्या प्रमोशनच्या फिल्मसाठी दौऱ्यावरती आहे आणि जेव्हा सलमान खानने त्याला प्रश्न विचारला असता की तुमचं या सगळ्या हल्ल्यांवरती वगैरे काय मत आहे, तेव्हा म्हटले की जेवढं आयुष्य माझ्या आयुष्यात देवाने किंवा अल्लाने लिहिलं असेल तेवढंच असेल, अशी सूचक प्रतिक्रिया यावेळेला सलमान खान याने बोलताना व्यक्त केलेली आहे.
जी
पहिल्यांदाच अशी झालेलं आहे की सलमान खान या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीवरती प्रतिक्रिया दिलेली आहे.
जी धन्यवाद सचिन आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर बिश्नोई गँगकडनं अनेक वर्षांपासून सलमान खानला धमक्या येत आहेत. काळवीट हत्या प्रकरणानंतर सलमान खानवर बिश्नोई गँगची नजर आहे. बिश्नोई समाज हरणांना देवाप्रमाणे पुजतात आणि त्याचमुळे बिश्नोई गँगनं तेव्हापासून सलमान खानचा खात्मा करणार असा पवित्रा घेतल्याचं समजतं आणि त्यानंतर वारंवार बिश्नोई गँगकडनं सलमान खानला धमक्या येतच होत्या. दरम्यान सलमान नक्की काय म्हणाले आपण पाहतोय, जेवढं आयुष्य वाट्याला आहे तेवढं जगेन, कधी कधी एवढे लोक सोबत असतात त्यांनाही माझ्यामुळे समस्या होते. बिश्नोई गँगच्या धमक्यांवर सलमान खाननं पहिल्यांदाच भाष्य केलेलं आहे. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईकडनं सलमानला जीवे मारण्याची धमकी वारंवार सुरू आहे. धमक्यानंतर सलमान खानला Y+ सुरक्षा देण्यात आलेली आहे.